मला आठवतच नाही, मला तर आठवत नाही. मला आता रनिंग 37 वर्ष चालू आहे, आतापर्यंत आमच्या गावाला वॉटर फिल्टर हे माहीतच नाही आणखी. विकासात्मक म्हणण्यापेक्षा माझं ओपन चॅलेंज आहे, परत पुन्हा एक वेळ सांगतो, आमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये एक काम पूर्ण झालेलं दाखवल्यास माझ्या वतीनं 1 लाख रुपयाचं मी बक्षीस तर जाहीर केलेलंच आहे. आणि परत परत पुन्हा ते सांगतो, एक काम पूर्ण दाखवायचं, 1 लाखाचं बक्षीस मिळवायचं, ते बी शासनानं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामुळे म्हणतो मी, ज्या लोकायला खरोखर आज पाण्याची अत्यावश्यक गरज आहे, अत्यावश्यक म्हणण्यापेक्षा दुसऱ्याच्या दारात पाण्याला गेल्याच्या नंतर मोटर बंद करणारे शेजारी पाजारी पण लोक आहेत, अशा ठिकाणी शासनानं 12,58,583 रुपयाची जी योजना आणली पाणी पुरवठा धनगर वस्तीसाठी, ती योजना 0.01% काम झालेलं आहे. असून त्यात पूर्णपणे बोगस भ्रष्टाचार. विचारले त्याला, म्हणजे असं खाजगी ह्याच्यात विचारले असं तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करा. आणि ह्याच्यामध्ये पुरेपूर हात हा इंजिनियर आणि ग्रामसेवक यांनी तिघांच्या संगनमतानं वाटून घेतलेले पैसे, हे पण मला ग्रामसेवकच्या घरी स्वतः ग्रामसेवक ह्या प्रकरण एवढं राहू द्या, माझी नोकरी जाईल असं स्वतः ग्रामसेवक मला म्हणलेली. आणि ह्या बाबतीत मी कोणत्याही देवावर, मुलावर, कोणत्याही देवाची शपथ घ्यायला पुरेपूर समर्थ आहे.
आहे ते आहे आहे ते
माननीय आमदार साहेबांनी वॉटर ग्रीड योजना जी आणलेली पाण्यासाठी, त्या योजनेचं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं स्वागत तर करतोच, पण ती योजना आणण्याच्या आमचं एवढं मोठं नुकसान झालं आहे. नुकसान म्हणजे आमच्या गावाला जी पाणी पुरवठा योजना चालू होती आमची विहिरीवरनं, ती योजना पूर्णपणे खराब झालेली आहे. सगळे JCBनं जिथं तिथं ते क्रॉस घेता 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 प्रत्येक रोड हा उकरून घेतलेला आहे. आता सध्या गावात सगळा चिखल झालेला आहे. आणि आमची माननीय आमदार साहेबांना विनंती आहे की फक्त त्या वॉटर ग्रीड योजनेचा जो कोणी ह्यो असेल गुत्तेदार, अभियंता असेल, गुत्तेदार असेल, त्यांना विनंती आहे की फक्त आमची तेवढी पाईपलाईन दुरुस्त करून द्यावी, एवढीच हात जोडून विनंती आहे.
वॉटर.